शिर्डीमध्ये गेल्या आठ वर्षापासून आपण छत्रपती शासन सामाजिक सेवाभावी संघटनेच्या माध्यमातून, त्याचबरोबर शिर्डी ग्रामस्थ, शिर्डी नगरपालिका, त्याचबरोबर साईबाबा संस्थान, त्याचबरोबर शिर्डीतील सर्व समाज घटक व सर्व मान्यवर, सर्व पक्षीय मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेल्या आठ वर्षापासून शिवजयंती करतोय. कार्यक्रमाची रूपरेषा आपली यावर्षी अशी आहे की आपण सतरा, अठरा आणि एकोणावीस या तीन दिवशी आपण शिवचरित्र वाचन सोहळा घेणार आहे. त्याचं ठिकाण हे बाबांच्या मंदिराजवळ सोळा गुंठे येथे आहे. त्याचं वाचनाचा टायमिंग हा पहिले आपण सकाळी घेत होतो, परंतु महिलांच्या कामामुळे आपण आता तो दुपारी घेतलेला आहे. तर साधारणतः साडेबारा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत आपण शिवचरित्र वाचन सोहळ्याचा कार्यक्रम घेणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्रातली, त्याचबरोबर उत्तर नगर म्हणजे नगर जिल्ह्यातली आपली महिलांची मानाची पालखी आपण एकोणीस तारखेला सकाळी काढणार आहोत. त्यामध्ये महिलांना आपण फेटे असतील, त्याचबरोबर तरुणांना गमछा असतील, टोपी असेल, त्याचबरोबर नाशिक येथील सुप्रसिद्ध ढोल पथक, आरंभ ढोल पथक आपण बोलवलेलं आहे. लेझिम पथक देखील आपण पुण्यावरनं बोलवलेलं आहे. त्याचबरोबर आपले संबळवाले असतील, असे विविध लोकांची टीम आपण इथे बोलवलेली आहे. यामध्ये आपल्या सर्व माता भगिनींनी, त्याचबरोबर संघटनेच्या सर्व तरुणांनी आपल्या घरच्यांना घेऊन यायचं आहे. आजच्या मीटिंगला जवळजवळ तीनशेच्या प्लस आकडा आज उपस्थित होता. हे संघटनेचं काम आहे गेल्या आठ वर्षामध्ये आणि त्याची पावती या तरुणांनी आज इथे जमा होऊन दिलेली आहे. हे सर्व तरुण सर्व समाज घटकातील इथं आलेले होते. बाबांचा जो संदेश आहे सबका मालिक एक, त्या हेतूने आपली जी संघटन चाललेलं आहे त्याचा मला अभिमान वाटतोय. आणि आज जवळजवळ तीनशेच्या वरती आकडा आलेला होता. यामध्ये विशेषतः सांगायचं, सर्व समाज घटकातील सर्व तरुण इथे आलेले होते. त्याचबरोबर एकोणीस तारखेला संध्याकाळी आपली नगर जिल्ह्यातील सर्व भव्य दिव्य असं स्टँडिंगचं आपण लाइटिंग शो, त्याचबरोबर सुप्रसिद्ध बँड सटाणा स्वर सम्राट सटाण्याचं देखील आपण तरुणांसाठी आपण बोलवलेलं आहे. आणि सर्वात मोठं नियोजन आपलं शिर्डी तसेच राहता तालुक्यातील सर्वात पारंपरिक प्लस आपण सर्वांना घेऊन असं नियोजन करतो. शिर्डी शहरातील तसेच संपूर्ण राहता तालुक्यातील सर्व शिवभक्तांना आनंदाची गोष्ट म्हणजे शिवचरित्र वाचन सोहळा आपला सोळा तारीख, सतरा तारीख आणि अठरा तारीख असा तीन दिवस आहे. यामध्ये सर्व माता भगिनींनी, तरुणांनी, विशेषतः सर्व जे नवीन तरुण आहे ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायचे आहे, अशा सर्व तरुणांनी मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित राहावे. सोळा गुंठे तीन नंबर गेटच्या समोर पारण पारण आपण जिथं भरतं तिथे. त्याचबरोबर सर्वांना शिवचरित्र हे मोफत वाटलं जाणार आहे, याची देखील सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्व शिर्डीतील सर्व तरुणांनी मोठ्या संख्येने आपल्या शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहायचं आहे, असा मी छत्रपती शासन सामाजिक सेवाभावी संघटनेच्या वतीने व सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतो.